ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की सायलीला खूप थंडी वाजत असते. तिच्यासाठी अर्जुन शॉल शोधतो आणि तिच्या अंगावर टाकतो. अर्जुन सायलीच्या डोक्याला हात लावून ताप आहे का ते चेक करतो, तर त्याला काहीही कळत नाही, म्हणून तो थर्मामीटरने ताप चेक करतो. तो थर्मामीटर सायलीच्या तोंडात ठेवतो. अर्जुन रूमच्या सगळ्या खिडक्या बंद करतो. अर्जुन थर्मामीटर चेक करतो तर त्याला कळतं की सायलीला ताप नाहीये. अर्जुन सायलीला विचारतो की तुम्हाला थंडी वाजते का अजून? एक मिनिट, मी तुम्हाला आणखीन एक ब्लँकेट देतो. सायली म्हणते नको, मी आता बरी आहे, तुम्ही तुमची धावपळ थांबवा. अर्जुनने सायलीसाठी चहा मागवलेला असतो. सायली चहा पित असते तेव्हा अर्जुन तिला विचारतो की मिसेस सायली, काय झालं होतं तिथं नक्की? तुम्ही स्विमिंग पूलमध्ये कसे काय पडलात? तुमचा बॅलन्स गेला का? सायली सांगते की तुम्ही गेल्यावर मी पण तिकडेच यायला निघाले होते आणि स्विमिंग पूल जवळ येऊन मी थांबले होते आणि मला वाटतंय कोणाचा तरी चालताना चुकून धक्का लागला आणि मी स्विमिंग पूलमध्ये पडले. अर्जुन विचार करू लागतो, चुकून धक्का लागला आणि तुम्ही स्विमिंग पूलमध्ये इतक्या जोरात पडला, स्ट्रेंज आहे. सायली सुद्धा तेच विचार करत करत चहा पित असते. अर्जुन सायलीला म्हणतो, मिसेस सायली तुम्ही ठीक आहात ना? मग जास्त टेन्शन घेऊ नका, तुम्ही चहा प्या. मी एक काम करतो, तुमच्यासाठी गरमागरम सूप ऑर्डर करतो. सायली म्हणते नको मला, आणि तुम्ही खरंच काळजी करू नका, मला खरंच बरं वाटतंय आता. अर्जुन सायलीच्या अंगावर अंथरून टाकून तिला आराम करायला सांगतो आणि स्वतः साईडला बसतो. सायलीला स्विमिंग पूलमध्ये बुडतानाचे ते क्षण आठवतात आणि ती उठून बसते. अर्जुन तिला विचारतो की काय झालं, तुम्ही ठीक आहात ना? सायली म्हणते मी आता आडवी होत नाही, मी बसते. अर्जुन तिच्या पाठीमागे उशी ठेवतो आणि मी जेवणाचं बघतो असं सांगून बाहेर जातो. इकडे सुभेदारांच्या घरी सगळे जेवत असतात. प्रताप सगळ्यांना म्हणतो एखाद्या ट्रिपला गेल्यावर एवढी सरबराई होणार असेल ना, कल्पना चल आपण सुद्धा ट्रिपला जाऊयात. इतक्यात अस्मिता म्हणते की ट्रिपला वगैरे जाणं सगळ्यांच्याच नशिबात नसतं, त्याला एक वेगळंच लक लागतं. यावर पूर्णाजी म्हणते म्हणजे? कल्पना अस्मिताला म्हणते अस्मिता तुला काही हवंय का? सगळे अस्मिताकडे रागाने बघत असतात. पूर्णाई कल्पनाला विचारते, कल्पना मी आल्यापासून बघते अर्जुन कुठे दिसला नाही ग, ऑफिसला गेलाय का? आणि ती मुलगी सुद्धा स्वयंपाकघरात लुडबुड करताना दिसली नाही. त्यावर अस्मिता म्हणते आय्या तुला अजून माहीतच नाही का, तू नव्हतीस ना पूर्णाजी तेव्हा ना या लव बर्डचे रान मोकळं झालं होतं, आता ते माथेरानला गेलेत हनीमूनला. पूर्णाई म्हणते प्रताप कल्पना खरंय का हे? प्रताप आणि कल्पना गप्प असतात. पूर्णाई म्हणते तुमच्या गप्प राहण्यातच उत्तर आहे, अगं त्यांनी मनमानी करायची ठरवली आणि तुम्ही ती करू दिली. कल्पना म्हणते नाही पूर्णाई, त्यांनी मनमानी नाही केली, मीच ठरवलं अर्जुन आणि सायलीला सरप्राईज द्यायचं म्हणून मीच त्यांना माथेरानचं बुकिंग करून दिलं. त्यावर चैतन्य म्हणतो दादा तर नाही नाही म्हणत होता, कारण त्याला इथं खूप वर्कलोड होतं. आणि वहिनी तर म्हणाली की आता बुकिंग केलं तर आपण सगळेच जाऊयात ना माथेरानला, पण मग आम्हीच त्यांना म्हटलं की तुम्ही जा. कल्पना म्हणते आणि कसं आहे ना पूर्णाई, त्यांचं लग्न अशा परिस्थितीत झालं की त्यांच्या हनीमूनचा प्रश्नच नाही आला, बिचारी मुलं कुठेच बाहेर फिरायला गेली नाहीत म्हणून मी त्यांना पाठवलं. यावर अस्मिता म्हणते की पण पूर्णाजीने त्यांचं लग्न ऍक्सेप्ट केलंच नाहीये ना. अश्विन म्हणतो की याचा अर्थ त्यांचं लग्न झालंच नाही असा होत नाही ना. पूर्णाजी आता तूच सांग, मम्माचं काही चुकलं का यात? पूर्णाजी म्हणते की आता तुझ्या मम्मानेच ठरवलंय सगळं तर मी काय बोलणार. अस्मिता म्हणते अगं तू सासू आहेस किती. कल्पना अस्मिताला म्हणते तुझा जिथं संबंध नाहीये तिथं बोलूच नको ना. प्रताप सुद्धा अस्मिताला म्हणतो मुळात जेवताना हा विषय काढायलाच नको होता. इकडे अर्जुन विचार करत असतो की पूलमध्ये पडल्यानंतर सायली खूप घाबरली आहे, त्यांचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी काहीतरी करावं लागेल. त्याला तिथं माथेरानच्या फेमस पॉईंटची जाहिरात दिसते आणि तो विचार करतो फ्रेंड्स मूडमध्ये साईट सीन तर करू शकतो. तो रूममध्ये जातो आणि सायलीला म्हणतो की आपला हा फ्रेंड्स मूड अर्धवट राहिला आहे, तर चला तुम्ही पटकन रेडी व्हा, आपण साईट सीनसाठी बाहेर चाललोय आणि तुम्ही टेन्शन नका घेऊ, आपण फ्रेंड्स मूडवाला साईट सीन करू. अस्मिता प्रियाला कॉल करते आणि म्हणते काय चाललंय तुझं, माथेरानच्या हवेत रंगली की काय, एक पण कॉल नाही, अपडेट नाही. प्रिया विचार करते की मी काय हिला हिची नोकर वाटली की काय, शॉट घेतला तरी हिला सांगायचं का. प्रिया अस्मिताला सांगते अगं काय झालं, अर्जुन आणि सायलीच्या मागावर पण जायचं होतं ना म्हणून विसरूनच गेले. अस्मिता म्हणते ठीक आहे, पण हाताला काही लागलं का नाही. इकडे अर्जुन त्याच्या आणि सायलीचे रोमॅन्टिक फोटो मम्माला पाठवतोय. प्रिया म्हणते अगं पण सायली आणि अर्जुन खोटे नवरा बायको आहे, त्याचे पुरावे मिळणं जरा कठीणच आहे. प्रॉब्लेम काय आहे ना, हे हॉटेल तुझ्या डॅडच्या मित्राचं आहे ना, म्हणून ते इतकं नाटक करतात की एखाद्या बघणाऱ्याला सुद्धा वाटेल ते खरे नवरा बायको आहेत. अस्मिता म्हणते अगं पण तू असं हात टेकून कसं चालेल, काहीही कर आणि पुरावा मिळवच, वाटलं तर तू त्यांच्या रूममध्ये घुस, तसं तर माझं चुकलं, मी यायला पाहिजे होतं तुझ्याबरोबर. प्रिया फोन ठेवते आणि रागात म्हणते जो तो उठतो आणि मलाच अक्कल शिकवतो. इकडे कुसुमताई सायलीला कॉल करते. सायली तिला म्हणते मी ठीक आहे. कुसुमताई तिला विचारते अशी वरवरची उत्तरं देऊ नकोस, तू ठीक आहेस ना, हे कुठल्या अर्थाने विचारलंय मी हे तुला चांगलंच माहीत आहे. सायली कुसुमताईला सांगते कुसुमताई तुझे विचार ज्या दिशेने भराऱ्या मारतायत ना तसं इथं काहीही होत नाहीये आणि होणारही नाहीये, तुझा विश्वास नाहीये का माझ्यावर? कुसुमताई म्हणते तुझ्यावर आहे ग विश्वास, पण त्या चिडक्या बेब्यावर नाहीये. सायली म्हणते कशात काहीही नसताना तुझं काय असतं मध्येच. कुसुमताई म्हणते काही नाही तर मग तुझा आवाज असा का येतोय घाबरल्यासारखा, ए काही प्रॉब्लेम नाहीये ना, काही प्रॉब्लेम असेल तर सांग, मी आता अशी उठून माथेरानला येते. सायली म्हणते असं काहीही नाहीये आणि तुझ्या डोक्यात जे काही विचार चालू आहे ना त्याचा वैताग आला आहे मला. आणि सायली फोन ठेवते. इकडे चैतन्य साक्षीसाठी कॉफी घेऊन येतो. साक्षी त्याला म्हणते साईडला ठेव. चैतन्य म्हणतो अरे आता तर म्हणालीच पाहिजे कॉफी म्हणून आणि आता साईडला ठेव असं का? साक्षी चैतन्याला हाताचे नेल पेंट दाखवते आणि मग चैतन्य सॉरी म्हणतो. चैतन्य साक्षीला स्वतःच्या हाताने कॉफी पाजतो. साक्षी चैतन्याकडून स्वतःचे केस सुद्धा आवरून घेते आणि त्याला स्वतःसाठी जेवण बनवायला लावते. चैतन्य किचनमध्ये जातो. साक्षी विचार करत असते की माझ्या ताटाखालचं मांजर लवकरच अर्जुनला नख्या मारायला लागणार आहे, तो दिवस लवकरच येणार आहे. इकडे सायली अर्जुनला इकडे तिकडे शोधत असते आणि जोरजोरात हाका मारत असते अर्जुन सर अर्जुन सर. तितक्यात अर्जुन तिथे घोडा घेऊन येतो आणि सायलीला म्हणतो आज मी तुम्हाला पूर्ण माथेरान या घोड्यावरून फिरवणार आहे, चला बसा घोड्यावर. सायली म्हणते मला कुठेही जायचं नाहीये आणि पुढे निघून जाते. अर्जुन तिला म्हणतो आपण फ्रेंड्स म्हणून सारखं फिरूया, तुमच्या त्या मधुभाऊ चंद्रासारखं नाही. आणि मिसेस सायली आपल्याला मम्माला दाखवण्यासाठी तरी फिरायला हवं आणि फोटो मम्माला पाठवायला लागतील. सायली म्हणते आपण दोघे एका घोड्यावर बसणार का, तसं असेल तर मी नाही बसणार. अर्जुन म्हणतो तुम्ही बसा घोड्यावर, मी साईडने चालतो. सायली सुद्धा खुश होऊन घोड्यावर बसते. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन सायली माथेरान फिरत असतात. सायली तळ्याकाठी उभी असते आणि तिला प्रिया मागून धक्का देते, पण ती पाण्यात पडण्याआधीच अर्जुन सायलीला पकडतो आणि जवळ ओढून घेतो. तर प्रेक्षको, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.